कळमनुरी शहरातील सेठ नारायणदास सोमाणी चॅरिटेबल ट्रस्ट संचालित नारायण पब्लिक स्कूल इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघामार्फत अल्पवयीन मुलांना धार्मिक आणि जातीवादी प्रशिक्षण देण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कळमनुरी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रारीचं निवेदन सादर करण्यात आलंय. अठ्ठावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत या शाळेमध्ये तेरा ते तेवीस वर्ष वयोगटातील अल्पवयीन मुलांना धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण करणारं प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणास कोणतीही अधिकृत परवानगी न घेता ते राबवण्यात आलं असल्याचं तक्रारीत म्हटलंय. घटनास्थळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी भेट दिली असता पोलीस प्रशासनालाही घटनास्थळी बोलवण्यात आलं होतं आणि प्रशिक्षण सुरू असल्याचं यावेळी उघड झालं. संबंधित शाळेचा परवाना तात्काळ रद्द करावा, संबंधित शाळेचे संचालक, मुख्याध्यापक आणि प्रशिक्षण देणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करावी. या प्रशिक्षणास शिक्षण विभाग अथवा पोलिसांची परवानगी होती का याची चौकशी करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्यात. यामध्ये शिक्षणाचा अधिकार कायदा, भारतीय राज्यघटना, महाराष्ट्र खाजगी शाळा नियम, बालहक्क संरक्षण कायदा या सर्व नियमांचं उल्लंघन केलं असून त्वरित संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. येत्या आठ दिवसात ठोस कारवाई न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व्यापक आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी. उमरखेड तालुक्यात रेल्वे सर्व्हिस रोडच्या कामासाठी जड वाहनांच्या जाण्या येण्यामुळे रेल्वे हद्दीतील काही शेतकऱ्यांच्या जमिनीतून जात असलेला रस्ता खराब झालाय. शेतकऱ्यांना तिथून ये जा करण्यात अडथळा निर्माण होतोय. शेतकऱ्यांना हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे पंचवीस ते तीस शेतकरी मिळून उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर रस्त्याच्या प्रश्नाचे अर्ज घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना लक्ष घालून न्यायाची मागणी केली आहे. शेतकऱ्यांना रस्त्यावरील नाल्याच्या पुलाच्या कच्च्या बांधकामामुळे नाला हा निकृष्ट दर्जाचा आल्यामुळे त्या ठिकाणी पाणी बारा महिने साठून राहतं, त्याचा त्रास इथल्या शेतकऱ्यांना होतोय. याच कारणाची दखल रेल्वे खात्यानं न घेतल्यामुळे हे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात शेतकरी आले होते. संबंधित शेतकऱ्यांनी वरील बाबींची पूर्तता न केल्यास उपोषणाचा आणि आंदोलन करण्याचा इशारा उपविभागीय अधिकारी यांना दिलेला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
उमरखेडच्या उपविभागीय कार्यालयावर या ठिकाणी काही शेतकरी जमलेले आहेत. त्या शेतकऱ्यांच्या काही समस्या होत्या रेल्वेच्या संदर्भात. नेमक्या काय समस्या आहेत आपण ते जाणून घेऊयात. नेमकं आपण इथं आलेले आहेत. नमस्कार, काय होतं तुमच्या समस्या आम्हाला सांगता येईल का? आपण बरेच शेतकरी आता उपविभागीय अधिकारी मुळे साहेबांच्या दालनामध्ये गेले होते, कशासाठी आलात आपण?
आम्ही याच्यासाठी आलेलो आहोत की आमच्या शेतामधून रेल्वे ट्रॅक गेलेला आहे आणि रेल्वे ट्रॅकची हाईट जी आहे ते बावीस ते पंचवीस फूट ठेवली. सर्वेच्या वेळेस आम्हाला अशा कोणत्याही कल्पना दिल्या नव्हत्या आणि आज त्या ट्रॅकमुळं आमच्या पूर्व साईडनं गावाकडून जे शेतीचे काही शिल्लक जमीन आहे त्याच्यामध्ये कमीत कमी सहा ते सात फूट पाणी जमत आहेत आणि आजपर्यंतच्या इतिहासात लेंडी नाल्याचं पाणी आमच्या शेतातून कधीही ओकलं नाही आणि बिटरगाव पांदण आणि कॅनलपासूनचं पूर्ण पाणी आमच्या शेतात येत आहे आणि त्या दोन्ही साईडनं आमचं शेताचं नुकसान होत आहे. आणि आत्ताही साचलेलं पाणी आज या तारखेपासून आप तारखेला सुद्धा अ, सहा ते सात फूट पाणी आहे आणि तेच पाणी खालच्या शेतात पाझरत आहे, कारण ही जे नॅचरल हाईट नसल्यामुळं ते पाझरत आहे पाणी आणि खालचे शेतं आमचे ढेले कमी अ, खराब होत आहेत. आणि आमचे वहिवाटीचे सर्व रस्ते बंद केले. सुरुवातीला ज्यावेळेस ट्रॅकची भरती चालू होती त्यावेळेस आम्हाला त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुमचा हा रोड आम्ही चालू ठेवू आणि रात्री रात्री रात्रभर काम करून हे ट्रॅक पूर्ण आमची लेवल करून टाकली. आणि नंतर त्यांनी म्हणले की तुम्हाला आम्ही आमच्या सर्व्हिस रोडवर अ, ब्रिज बांधून देऊ आणि आज तारखेला म्हणत आहे की आम्ही क- बांधून देऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही हे निवेदन घेऊन आलेलो आहोत.
आता याच्यानंतरची पुढची काय स्टेप? समजा या लोकांनी तुमच्या रेल्वेवाल्यांनी नाही ऐकलं तर पुढे काय तुम्ही उपाययोजना करणार आहे?
आम्ही आंदोलन करणार, आम्ही काम थांबवणार. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ॲडिशनल शेती घेत आहेत. आमच्या पहिल्याच अ, शेतीचे एक रुपया नाही भेटला, जो भेटला तो अवॉर्डचा पैसा भेटला. त्याच्यानंतर आज सहा वर्ष झाले एक रुपयासुद्धा नाही आणि सिंगल एक तारीख झाली, फक्त एक तारीख अवॉर्डनंतर. आणि कधी तारीख होईल आणि कधी आम्हाला पैसा भेटेल हाही आमचा मोठा प्रश्न आहे.
आता हे सगळे शेतकरी आहेत का तुमच्या सोबत आलेले?
हो, सर्व शेतकरी आणि बाधित शेतकरीच आहे ते,
पूर्ण शेतकरी. बरं, यांचं सुद्धा तुमच्यासारखं नुकसान झालेलं आहे.
सर्वांचं नुकसान झालेलं आहे आणि नगण्य असे पैसे दिलेले आहेत.
बरं, हा,
आज एक प्लॉट सुद्धा येत नाही पंधरा लाखात, तेवढ्यात आमची जमीन एक एकर घेतलेली आहे त्यांनी.
आपण पाहिलं तिथं सगळे यांच्यासोबत शेतकरी आले. यांनी जे आता सांगितलं याला तुमचा अनुमोदक आहे का यांनी दिलेलं आहे याला?
हो हो हो.
अनुमोदक आहे बाबा आमचा, अनुमोदक अनुमोदक आहे.
बरं बरं, आ, तुमचं नाव सांगता येईल का काका?
हा कृष्णगोपाळ वामनराव उत्तरवार.
बरं, तुमची सुद्धा जमीन रेल्वेमध्ये गेली.
रेल्वेमध्ये गे हा जवळपास दहा एकर.
किती गुंठे गेली तुमची? दहा एकर गेलेले. आता हे पाहतात उमरखेडचे सदन कास्तकार, उमरखेडचे नामांकित इथं असलेले उत्तरवारजी, पत्तेवारजी, इतर काही शेतकरी आहेत. सगळे जवळपास पंचवीस तीस शेतकरी एकत्र आलेले आहेत. आता उपविभागीय अधिकारी यांना अर्धा एक तास चर्चा केली. रेल्वेचे सुद्धा अधिकारी आलेत, त्यांच्यासमोर यांनी समस्या मांडल्यात. समस्येचं निवारण सरांनी आता यांना सांगितलं की आम्ही रेल्वेवाल्यांना तुमचा प्रस्ताव वाट लावू. नुसता प्रस्ताव वाट लावल्यानं प्रस्तावाचं वाट लागत नसते, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढा.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागील अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत अविरतपणे दलित, शोषित, वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या रिपब्लिकन युवा सेनेच्या कार्यास प्रेरित होऊन अनेक युवकांचा रिपब्लिकन युवा सेनेकडे ओढा वाढलाय. जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ठमके यांच्या पुढाकारानं यवतमाळ जिल्हा अध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, रिपब्लिकन सेनेचे हदगाव तालुका अध्यक्ष महेंद्र धोंगडे, शहर अध्यक्ष चंद्रकांत भोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच उमरखेड तालुका अध्यक्ष गौतम नवसागरे यांच्या नेतृत्वात ब्राह्मणगाव येथील अनेक युवकांनी रिपब्लिकन युवा सेनेमध्ये प्रवेश केलाय. यावेळी परमेश्वर मिराशे यांची ब्राह्मणगाव सर्कल प्रमुखपदी तर दत्ता झांबरे यांची उपसर्कल प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. तसंच गजानन बोडके यांची ब्राह्मणगाव सर्कल सचिवपदी तर अक्षय पडघणे यांची सर्कल संघटकपदी आणि राहुल सावतकर यांची सर्कल सहसंघटकपदी नेमणूक करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
यांच्या पुढाकाराने पारडी येथील अनेक तरुणांचा, युवकांचा जे चळवळीमध्ये अनेक वर्षापासून सक्रिय आहेत आणि काही कारणास्तव नेतृत्वाने त्यांना डावललं आहे आणि असे जे काही सक्रिय कार्यकर्ते आहेत त्यांचा आज रिपब्लिकन सेनेमध्ये आपण पक्षप्रवेश करून घेतला आहे. आणि योगायोगाची याच्यामध्ये योगाचा सुवर्णयोग असा की आपले हदगावचे तालुका अध्यक्ष महेंद्र धोंगडे साहेब आणि शहराध्यक्ष भोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तरी येणाऱ्या पंचायत समिती, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका, जसं की सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी काल व्हीसीद्वारे सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती दिलेली आहे आणि सूचना दिलेली आहे की आपल्या इच्छुक कार्यकर्त्यांचा जो अहवाल आहे तो तात्काळ इच्छुक कार्यकर्त्यांचा अहवाल तो आपल्याला संबंधित तालुक्याचे तालुका अध्यक्ष तथा शहराध्यक्ष यांच्याकडे जमा करायचा आहे. तो आपल्या राष्ट्रीय सचिव कार्यालयाला जाईल आणि तिथून आपल्याला त्या पद्धतीची सत्तेमध्ये दहा टक्के ज्या करारानुसार युती झालेली आहे त्या प्रकारे आपल्याला आपल्या हक्काचा वाटा मिळणार आहे. तरी कुठेही कोणत्याही कार्यकर्त्यांनी संभ्रमित होऊ नये, कुणाची कुणाचं काही ऐकून दिशाभूल होऊ नये आणि निराशामय वर्तनामध्ये जाऊ नये. आपल्याला सरसेनानी आंबेडकर साहेब यांचा वरदहस्त आहे आणि साहेबांच्या स्तरावरून ह्या वाटाघाटी होत आहेत. त्यामुळं आपल्या सर्कलमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आपण सक्रिय पद्धतीने आणि तातडीने हे आता ह्या ज्या गोष्टी फार कमी दिवस आपल्याला उरलेल्या आहेत, त्याच्यामुळं कल करेसो आज या पद्धतीने तातडीने सर्व अहवाल करणे, सर्व कार्यकारिण्या आणि जेवढे प्रवेश होणार आहे ते या दोन तीन दिवसामध्ये तातडीने करून त्या पद्धतीची कार्यकारिणी अहवाल हे आपल्या तालुका अध्यक्षाकडे, शहराध्यक्षाकडे पाठवावा, जेणेकरून पुढच्या वाटाघाटी आणि सगळ्या गोष्टी करणं.
सर्वसामान्यांना घराच्या किमती कमी करून परवडणाऱ्या दरात देऊ असं महाराष्ट्र शासनानं अनेक वेळा जाहीर केलं. मात्र दुसरीकडे आपण पाहतो की सर्वसामान्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी शासन तयार नाही. याचे एक उदाहरण म्हणजे ठाणे इथं म्हाडातर्फे सदनिकांच्या सोडती निघाल्या होत्या. त्यामध्ये सदनिकांच्या दोन वेगवेगळ्या किमती नागरिकांना जाहिरातीद्वारे दाखवण्यात आल्या. त्यामुळे काहींना सदनिकांच्या कमी किमतीची जाहिरात दिली तर दुसरीकडे दुजाभाव केला जातोय. ठाणे येथील चितळसर परिसरात म्हाडानं सदनिकांच्या सोडती काढल्या. त्यामध्ये दोन वेगवेगळ्या किमतींची तफावत आढळल्यानं तिथल्या त्रस्त नागरिकांनी शासनाकडे सदनिकांच्या किमती कमी करण्याची विनंती केली आहे. शिवाय लाडक्या बहिणीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साकडं घातलंय की लाडक्या बहिणीला सदनिकांच्या किमती कमी करून न्याय द्या. आता ठाणे इथल्या चितळसर परिसरातील म्हाडाच्या सदनिकांच्या किमती शासन त्वरित करून कमी करून सर्वसामान्यांना न्याय देण्यास कितपत त्वरित पावलं उचलते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही दिवसांमध्येच निवडणुकांच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
बळवी आहे.
अ, घराचं स्वप्न अ, हे अ, शिंदे साहेबांनी आम्हाला दिले आणि खरंच मला त्या ह्या- मला स्वप्न माझं स्वप्न साकार तर झालंय, पण झोप कशी लागेल? पंचवीस हजार पगार असल्यावरती एवढं आपण लोन केलं तरी पन्नास लाखाचं लोन बँक देईल का? मुलं बाळं आहेत, ह्या मुंबईमध्ये कसं एवढं महागाचं घर घेऊ शकेल? आणि मला एवढंच सांगायचंय साहेबांना की जर पंचवीस पन्नास बावन्न लाखाचा फ्लॅट आम्ही साधारण लोक कसे घेऊ शकतील? याच्यावर साहेबांनी खरंच आम्हाला याच्यावरती स- घराचं स्वप्न हे तुमच्याच हाता म्हणजे तुमच्या हातानं याची प्राइस कमी करावी आणि आम्हाला गरीब ग- ग- म्हणजे आम्ही एवढे गरीब लोक आहोत, यांना तुम तुम्हीच आम्हाला घर म्हणजे कशा पद्धतीने द्यावं आणि याची प्राइस कमी करून तुमच्या हातामध्ये आहे. आणि साहेब आम्हाला तुम आम्हाला आशा आहे की तुम्हीच आम्हाला हेच घराचं स्वप्न दाखवलं तर तुम्हीच पूर्ण करून द्याल. आणि हे आमच्या सगळ्यांना सगळ्यांची तुम्हाला विनंती आहे की आम्हाला पण घराचं स्वप्न अं, पाहिलं आम्ही आम्ही जरी फॉर्म भरताना आम्ही जरी ह्या गोष्टी बघितल्या नाहीत, पण आम्ही गोरगरीब आहोत, आम्ही पण स्वप्न बघू शकतो त्या घरासाठी. आम्हाला पण फ्लॅट हवा आहे, आम्ही पण फ्लॅट सामान्य माणसाने बघावा की नाही बघावा, पण जर आमचा पगार जर पंचवीस हजार असेल साहेब तर आम्हाला हे लोन नाही देते बँक. त्यामुळे आम्हाला तुम्ही साहेब अशी आर्थिक परिस्थिती आमची निर्माण झाली की आम्हाला झोपही लागत नाहीये, पण घराचं स्वप्नही असं एक मन वाटतं की आपल्याला घर मिळावं. पण जर साहेब तुम्ही आमच्यासाठी जर खरंच अ, ठाण्यामधून आम्हाला एवढी आशा आहे की तुम्हीच आमचं घराचं स्वप्न साकार करणार आहे, हीच आमची तुमच्या तुम्हाला विनंती आहे. नमस्कार साहेब.
लाखांदूर तालुक्यामध्ये मागील अनेक दिवसांपासून दोन बिबटे रात्रीच्या वेळी बारव्हा परिसरात फिरत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. चिकना येथील योगेश सुरपाल यांच्या शेतात असलेल्या कुक्कुटपालन केंद्रात मंगळवारी रात्री दोन वाजताच्या सुमारास बिबट्याचं दर्शन झालं. तसंच विरली बुद्रुक येथील एका राईस मिलमध्ये शिरून मिल मालकाच्या कोंबड्या खाल्ल्याची घटना बुधवारी सकाळी पाच वाजता घडली. सध्या धान कापणीचा हंगाम सुरू असून या बिबट्यानं गावात शिरकाव केल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झाली. कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून वनविभागानं वेळीच या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी लाखांदूर तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
भंडारा जिल्हा हा धान पिकासाठी प्रसिद्ध जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून हलक्या धानाच्या मळणीला सुरुवात होते. मात्र नोव्हेंबर महिन्यातील पहिला आठवडा संपून सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा ऑनलाईन करण्याची प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झालेली नाही. चार नोव्हेंबरला भंडारा जिल्हा पणन अधिकारी एस बी चंद्रे यांनी भंडारा जिल्ह्यातील दोनशे छत्तीस संस्थांना तीस नोव्हेंबरपर्यंत सातबारा ऑनलाईन करण्याचे आदेश दिलेत. मात्र संस्था चालकांनी अजूनही सातबारा ऑनलाईन करण्याची प्रक्रिया सुरू केलेली नाही. संस्था चालकांना विचारणा केली असता अजूनपर्यंत आमची I D सुरू झाली नसल्याचं सांगण्यात येते. I D ही मुंबईवरून सुरू होत असते अशी माहिती जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी संस्था चालकांना दिली. फक्त शेतकऱ्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय की पणन अधिकाऱ्यांनी दिलेला आदेश हा असाच हवेतच राहणार का? सातबारा नोंदणीला सुरुवात होणार की नाही असे अनेक प्रश्न शेतकरी विचारतायत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. हिमायतनगर शहरात भाजपा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन बुधवारी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तालुकाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचा भव्य सत्कार केला. उद्घाटन प्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांना चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची मजबूत सत्ता आहे. केंद्र आणि राज्य या दोन्ही स्तरावर आमचे सरकार असल्यानं विकास कामांसाठी कोणतीही अडचण उरणार नाही. त्यामुळे हिमायतनगर नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती महायुतीच्या ताब्यात दिल्यास मागील काळात जो विकास झाला नाही तो विकास आता करून दाखवू असं त्यांनी सांगितलंय. कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय. भाजपच्या या नव्या जनसंपर्क कार्यालयातून पक्षाचे संघटनात्मक कार्य अधिक गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
आपल्या भागातल्या महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. आगामी दोन नोव्हेंबर डिसेंबरला मतदान आहे आणि तीन तारखेला मतमोजणी होणार आहे. माझी प्रामुख्याने आपल्या सर्वांना भेटण्याचं एकच कारण आहे की आगामी काळामध्ये हिमायतनगरवासियांना प्रामुख्याने आणि भाजपाच्या माझ्या सहकारी कार्यकर्त्यांना एवढं सांगायचं आहे की तुमच्या बरोबर आता मी आलेलो आहे हे सांगायची वेगळी गरज नाही आहे. आपल्या भागामध्ये या परिसराला भाजपाचं नेतृत्व थोडंसं कमी होतं, किंबहुना लोकांच्या मनामध्ये एक भावना असायची की बा आम्ही आमच्याकडे कोणी मोठा नेता बघायला तयार नाही. मी ज्यांना मोठं केलं ते पळून गेले.
परंतु मी तुमच्या बरोबर आहे मित्र हो, आणि ईश्वराची, देवाची, शंकर भगवानची एवढी महाकृपा आहे आपल्यावर की ज्या ज्या ठिकाणी मी हात लावला त्या ठिकाणी सोनं करण्याचा माझा प्रयत्न राहिलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा आपल्या जागा जास्त आहेत. महायुतीच्या जागा आज पाच आपण लढवल्या भाजपच्या, बाकीच्या चार मित्रपक्षाच्या, आज नऊच्या नऊ जागा आपल्या महायुतीच्या या जिल्ह्यामध्ये आपल्या आलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही सर्वांनी जिद्दीने कामाला लागलात, देवाभाऊंना साथ द्यायची आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकसित महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताची कल्पना एका निश्चित कालावधीमध्ये पूर्ण करण्याची भूमिका आपल्या देशाच्या पंतप्रधानांची आहे. त्या विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड सुद्धा वरच्या क्रमांकावर राहिलं पाहिजे. या ध्येयाने, या विचाराने आपण सर्वांनी जिद्दीने कामाला लागलं पाहिजे. तुम्ही चिंता करू नका, फक्त जिद्द सोडू नका. आगामी निवडणुकीमध्ये जिद्दीने काम करा. स्थानिक आमदारांची इच्छा असेल तर आम्ही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्या मतदारसंघात विशेषतः युती सुद्धा आम्ही करायला तयार आहोत. बाबूराजूंशी माझी एकदा दोनदा बोलणं झालेलं आहे. थांबा थांबा, तुम्हाला नंतर बोलतो, थांबा जरा. हा, तुम्हाला घेऊ दे. उपयोग काय त्या गोष्टीचा? सरकार आपण निवडून दिलंय ना. या भागातले आमदार शिवसेनेचे, शिंदे गटाचे म्हणजे महायुतीचेच आमदार आहेत, आपण निवडून दिलं त्यांना. भाजपचे आमदार पाचशे पाच नांदेड जिल्ह्यात निवडून दिले आपण. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सरकार आपलं असताना मग आपल्याला पाच वर्ष काय भांडायची गरज? निवडणुकी पाहू ना, पाच वर्षानंतर पुढचा विषय पुढं, पाच वर्षानंतर पुढचा विषय पुढं. तुम्हाला वाटलं सरकारने चांगलं काम केलं तर सरकारला शाबासकी दिली पाहिजे. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की थोडा विश्वास रोज जर आपण, अरे घर आपल्याला घर चालवणं अवघड होऊन जाते. आपल्या खिशात जीएसटी कमी झाला, पैसे कमी झाले, कर कमी झाला, फायदा झाला ना, नाही म्हणता येणार नाही. पैसे वाचले लोकांनी, टॅक्सचा पैसा कमी झाला. आज ट्रॅक्टरच्या किमती कमी झाल्या, अन्नधान्याच्या किमतीवर जो टॅक्स तो कमी झाला, जीएसटी कमी झाला. त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला विसरता येणार नाही की आज सरकार हे सगळं देऊ लागलंय की नाही. पण सर रोजच सगळं होऊ शकत नाही मित्र. शेवटी खिशात किती येते आणि किती देऊ शकतो. आपलं घर चालवताना दहा वेळा विचार करतो, माझी आमदानी एवढी आहे.
राज्य सरकारकडून विविध प्रकल्प तथा संस्थेसाठी राज्य सरकारकडून अनेक कोटींचा निधी मंजूर करून घेतल्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीनं रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांचा संभाजीनगर इथं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या आढावा बैठकीदरम्यान रिपब्लिकन युवा सेना यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी तसंच सार्वत्रिक निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेतील उमेदवारी अहवाल रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सचिव विनोद काळे यांच्याकडे जिल्हा कमिटीच्या वतीनं सादर करण्यात आला. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय महासचिव संजीव बोधनकर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र नेते युवराज धसवाडीकर, माधव जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेण्यात आला. जिल्ह्यातून शेकडो इच्छुक कार्यकर्त्यांचे येणारे उमेदवारी अर्ज आणि युती पक्षाकडून ठराविक वाटा यामुळे कार्यकर्त्यांची ओढावणारी नाराजी थोपवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकल्याचं जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांनी बोलताना सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्हा निवडणूक प्रभारीपदी मदन येरावार आणि यवतमाळ पुसद जिल्हा निवडणूक प्रमुखपदी नितीन भुतडा आणि निलय नाईक यांची नियुक्ती करण्यात आली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त करून त्यांना सर्व कार्यकर्त्यांतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावर तिघांनीही सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. आपल्या सर्वांच्या नेतृत्वात आपली भारतीय जनता पार्टी मोठा विजय मिळवेल यात शंका नाही. जशी महाराष्ट्रात आपण विधानसभेच्या वेळेस एक हाती सत्ता आणली आहे, त्याच पाठोपाठ आता नगरपालिकेत सुद्धा घवघवीत यश मिळवू, परत एकदा भाजपचं वर्चस्व सिद्ध करून दाखवू असं त्यांनी यावेळी सांगितलं. आपण सगळेजण मिळून यवतमाळ जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातील नगरपालिकेमध्ये स्वबळावर सत्ता खेचून आणू असं देखील त्यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. या बातमीसह बातमी महाराष्ट्राची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.